क्रिकेटचे नियम दरवेळी एखाद्या कॉन्ट्रोव्हर्सीनंतर चर्चेत येणारा विषय, पण काही वेळा काही दुर्मिळ योगायोग सुद्धा असतात, जसं की आत्ता सध्या क्रिकेटचे नियम कुठल्याही वादामुळे नाहीत, तर त्यांच्यामध्ये झालेल्या बदलांमुळे चर्चेत आहेत. आयसीसीनं या बदलांमधून बॅटर्सला मिळणारा ॲडव्हान्टेज कमी करत बॉलर्सलाही गेममध्ये कसा फायदा होईल याकडे लक्ष द्यायचा प्रयत्न केलाय. थोडक्यात आयसीसी काही प्रमाणात गेम बॅलन्स करायला बघतीये. जाहीर करण्यात आलेले नवे नियम क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटसाठी आहेत. टेस्ट क्रिकेटसाठीचे नियम नव्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या सायकलपासून लागू होणार आहेत, तर वन डे आणि T20साठीचे नियम 2 जुलैपासून लागू होतील. आयसीसीनं काही दिवसांपूर्वी बाउंड्रीवरच्या कॅचच्या नियमांमध्ये बदल केला होता. आता लाळेचा वापर, DRS, short run, penalty runs आणि T20च्या पॉवर प्ले बाबतचे नवे नियम जाहीर झाले आहेत. या नव्या नियमांमुळे खेळ कसा बदलणार आहे, हे नवे नियम आहेत काय, या नव्या नियमांचा फायदा कुणाला होणार, तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आयसीसीनं टेस्ट क्रिकेटसाठी जे नवे नियम आणले त्यातला पहिला महत्त्वाचा नियम आहे स्टॉप क्लॉकचा, जो वन डे आणि T20 क्रिकेटप्रमाणेच टेस्ट क्रिकेटमध्येही लागू झाला आहे. या नियमाअंतर्गत जर फिल्डिंग करणाऱ्या टीमनं ओव्हर सुरू करण्याआधी 60 सेकंदांपेक्षा जास्त वेळ लावला तर टीमला 2 वेळा वॉर्निंग दिली जाईल. पण जर यानंतरही टीमकडून नियमाचं उल्लंघन झालं तर टीमला पेनल्टी म्हणून 5 रन्सचा फाईन दिला जाईल. 80 ओव्हर झाल्यानंतर वॉर्निंग रिसेट करून शून्यावर आणली जाईल. T20 आणि वन डे क्रिकेटमध्ये हा नियम वर्षभरापूर्वी लागू करण्यात आला होता, तर आयसीसीनं तो टेस्ट क्रिकेटमध्येही लागू केलाय. टेस्ट क्रिकेटमध्ये स्लो ओव्हर रेटची समस्या बऱ्याच वर्षांपासून आहे. यामुळे अनेकदा दिवसभराच्या 90 ओव्हर्सचा कोटा पूर्ण न झाल्याचंही पाहायला मिळालंय. याशिवाय टेस्ट क्रिकेटमध्ये अनेकदा असं होतं की एखादा बॅटर सेट झाल्यावर त्याचा फ्लो ब्रेक करण्यासाठी फिल्डिंग करणाऱ्या टीमकडून जाणून बुजून ओव्हर टाकण्यासाठी उशीर केला जातो, मैदानातच वेळ घेतला जातो. या सगळ्यावर तोडगा काढण्यासाठी आयसीसीनं हा नवा नियम आणलाय, ज्यामुळं कॅप्टनचं टेन्शन तर वाढणार आहेच, पण सोबतच रिषभ पंत सुद्धा. आयसीसीनं आणलेला पुढचा महत्त्वाचा नियम हा शॉर्ट रन बद्दलचा आहे. आतापर्यंत जर एखाद्या बॅटरनं शॉर्ट रन घेतला तर बॅटिंग करणाऱ्या टीमला 5 रन्सचा फाईन बसायचा, म्हणजे त्यांच्या स्कोअरमधून 5 रन वजावायचे. आता या नियमात आणखी एक गोष्ट ॲड करण्यात आली. नव्या नियमानुसार बॅटरनं शॉर्ट रन घेतला तर पुढच्या बॉलसाठी दोनपैकी कोणता बॅटर क्रीजवर असेल हे ठरवण्याचा अधिकार फिल्डिंग करणाऱ्या टीमला दिला जाईल. पण म्हणून फाईन जाणार नाही, बॅटिंग करणाऱ्या टीमचे 5 रन्स कमी होणारच. आता वरवर हा नियम किरकोळ वाटत असला तरी बऱ्याच बॅटर्सची यामुळे गोची होणार आहे. बॅटरची गोची होणार कारण याआधी बॅटर्स मोक्याच्या वेळी स्ट्राईक चेंज करण्यासाठी जाणून बुजून शॉर्ट रन घ्यायचे. हा एक प्रकारे बॅटर्सच्या स्ट्रॅटेजीचा भाग होता. T20 क्रिकेटमध्ये डेथ ओव्हर्समध्ये मोठा स्कोर करायचा असताना हा पॅटर्न हमखास वापरला जायचा. पण आता शॉर्ट रनच्या केसमध्ये फिल्डिंग करणाऱ्या टीमला स्ट्राईकवरचा बॅटर डिसाईड करण्याचा अधिकार देण्यात आल्यानं या सिच्युएशनवर फिल्डिंग टीमला नियंत्रण मिळालंय. यामुळे एका रनच्या नादात 5 रन जाऊ शकतात आणि स्ट्राईक गेल्याचं नुकसान त्याहून वेगळं. ICCनं आणलेला पुढचा महत्त्वाचा नियम लाळेच्या वापराबद्दलचा. क्रिकेटमध्ये सध्या बॉलवर लाळेचा वापर करण्यावर बंदी आहे. ही बंदी यापुढेही कायम असणार आहे. पण यापूर्वी असं व्हायचं की जर एखादा बॉलर बॉलवर लाळेचा वापर करताना आढळला तर तो बॉल बदलून नवा बॉल आणला जायचा. त्यामुळे बरेच बॉलर्स या नियमाचा फायदा घ्यायचे. नवा बॉल हवा असेल तर लाळ लावली जायची आणि सुमडीत नवा बॉल मिळायचा आणि नव्या बॉलवर विकेट सुद्धा. पण आता यात बदल करण्यात आलाय. आता बॉल तेव्हाच बदलला जाईल जेव्हा त्याची कंडिशन चेंज झाली असेल. म्हणजे जर बॉल खूप जास्त ओला किंवा शायनी झाला असेल तरच तो बदलला जाईल. बॉल बदलायचा की नाही हा निर्णय अंपायरवर सोडण्यात आलाय. अंपायरला जर वाटत असेल की लाळेच्या वापरानंतरही बॉलची स्थिती बदललेली नाही तर ते तोच बॉल वापरायला सांगू शकतात. पण जर लाळेचा वापर केल्यानंतरही अंपायरनं बॉल चेंज करायला नकार दिला आणि काही वेळानं बॉलची स्थिती बदलली तर त्या परिस्थितीत बॉल पुन्हा रिप्लेस होणार नाही. पण म्हणून बॉल शायनी केला, स्विंगचा फायदा घेतला असं करता येणार नाही, कारण अंपायरला डाऊट वाटला तर बॅटिंग टीमला 5 रन्स एक्स्ट्रा मिळतील. हा नियम क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटसाठी लागू होणार आहे. यावर्षी IPL मध्ये बॉलला लाळ लावण्यावरची बंदी उठवली होती, त्यामुळे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सुद्धा हा नियम लागू केला जाईल असं बोललं जात होतं. पण ICCनं बॉलरला घामाचा वापर करून बॉल चमकवण्याचं स्वातंत्र्य दिलंय. लाळेचा वापर मात्र करता येणार नाही. ICCनं आणलेला पुढचा महत्त्वाचा नियम हा DRS बद्दल आहे. एक सिनारिओ इमॅजिन करा. समजा अंपायरनं बॅटरला स्टंप मागे कॅच आउट दिलं आणि बॅटरनं DRS घेतला. आता अल्ट्रा एजमध्ये दिसलं की बॉल बॅटला लागलेला नाही, तर तो पॅडला लागून कीपरच्या हातात गेला, तर अशा स्थितीत तो कॅच आउट होणार नाही, म्हणजेच बॅटर not out. पण आतापासून अंपायर LBW आहे का हे सुद्धा चेक करतील. ऑनफिल्ड अंपायर थर्ड अंपायरला बॉल ट्रॅकरद्वारे बॅटर LBW आहे की नाही हे चेक करायला सांगतील. यापूर्वी अशा सिच्युएशनमध्ये LBW check केलं जायचं नाही. बॅट लागली नाही म्हणजे बॅटर हा नॉट आउटच मानला जायचा. पण इथून पुढे कॅच आउट नसला तरी LBW आहे का हे मात्र चेक केलं जाईल. आता LBW check करताना बॅटर हा आउटच मानला जाईल. म्हणजे समजा बॉल ट्रॅकिंगमध्ये अंपायर्स कॉल आला तर बॅटर आउट असेल, म्हणजे अपील कॅच आउटचं, निर्णय कॅच आउटचा. पण LBWचा अंपायर कॉल आउट असा आला तर मात्र बॅटर आउट, LBWचं अपील केलेलं नसताना. या नव्या नियमामुळे DRS आणखी लॉजिकल आणि निष्पक्ष होईल असं ICCचं म्हणणं आहे. यापूर्वी अशा परिस्थितीत LBW check न केल्यामुळं बऱ्याचदा बॅटर LBW out असूनही ते दिलं जायचं नाही. हे बॉलर्ससाठी अन्यायकारक होतं. त्यामुळे आता ICCनं यात बदल केलाय. हा नियमही तिन्ही फॉर्मॅटसाठी लागू असणार आहे.
तर ICCनं क्रिकेटसाठी जे नवे नियम आणले त्यातला आणखी एक महत्त्वाचा नियम आहे नो बॉलवरच्या कॅचचा. समजा ऑनफिल्ड अंपायरला फिल्डरनं कॅच क्लीन घेतला आहे की नाही याबाबत खात्री नसेल आणि त्याचवेळी जर थर्ड अंपायरनं सांगितलं की हा नो बॉल आहे, तर अशा परिस्थितीत कॅच चेक केला जायचा नाही. पण नव्या नियमानुसार नो बॉल असला तरी थर्ड अंपायर कॅच चेक करतील. जर कॅच क्लीन असेल तर टीमला फक्त नो बॉलचे एक्स्ट्रा रन्स मिळतील, पण जर कॅच क्लीन नसेल तर अशा परिस्थितीत बॅटरनं त्यावेळी घेतलेले रन्स त्याला मिळतील. आधीच्या केसमध्ये हे व्हायचं नाही. नो बॉल झाल्यावर बॅटरनं घेतलेले रन्स त्याला मिळायचे नाहीत, पण इथून पुढे हे रन्स त्याला मिळणार आहेत. यासोबतच ICCनं बाउंड्रीवरच्या कॅचसाठी नवा नियम आणलाय. यापूर्वी बाउंड्री बाहेर गेलेला बॉल उडी मारून बाउंड्रीच्या आत फेकला आणि कॅच घेतला तर बॅटर आउट व्हायचा. पण आता याबाबतचा नियमही चेंज करण्यात आलाय. नव्या नियमानुसार जर बॉल कॅच करण्यासाठी फिल्डर बाउंड्रीच्या बाहेर गेला तर तो उडी मारून एकदाच बॉलला टच करू शकतो. त्यानंतर मात्र बाउंड्रीच्या आतच त्याचे पाय टेकलेले असले पाहिजेत. याशिवाय दोन तीनदा उडी मारून पकडलेला कॅच हा आउट मानला जाणार नाही. हा नियम 17 जून पासून सगळ्या इंटरनॅशनल मॅचेससाठी लागू करण्यात आलाय. या नियमामुळे आता सूर्यकुमार यादवनं T20 world कपच्या फायनलमध्ये जसा कॅच घेतला होता तसे कॅच दिसणार नाहीत. या सगळ्या नियमांसोबतच ICCनं T20 power प्लेसाठीही नवे नियम आणलेत. जर पावसामुळं किंवा अन्य काही कारणांमुळं मॅचमधल्या ओव्हर्स कमी झाल्या तर पॉवर प्लेच्या ओव्हर्स सुद्धा त्या आधारे कमी केल्या जातील. हे चेंजेस कसे आहेत ते सांगतो. जर 5 ओव्हरची मॅच झाली तर पॉवर प्ले 1.3 ओव्हरचा, 6 ओव्हरच्या मॅचसाठी 1.5 ओव्हरचा असा प्रत्येक ओव्हरनुसार पॉवर प्ले ठरवण्यात आलाय. थोडक्यात इथं काहीसं ॲडव्हान्टेज बॅटर्सला मिळणार आहे. ICCचे नवे नियम अनेक अर्थांनी गेम चेंजर ठरणार आहेत. या नियमांमुळे वादग्रस्त निर्णय कमी होणार असून काही बाबतीत बॅटर्सला मिळणारं ॲडव्हान्टेजही कमी होणार आहे. क्रिकेटमध्ये बॅटर्स आणि बॉलर्स यांच्यात बॅलन्स साधण्यासाठी हे नवे नियम महत्त्वाचे ठरतील. पण या सगळ्यात वेळ घालवायची हुकमी ट्रिक वापरता येणार नसल्यानं रिषभ पंतची सुद्धा अडचण झाली आहे आणि बाउंड्री लाईनवर कडक कॅचेस बघायला मिळणार नसल्यानं प्रेक्षकांची सुद्धा. तुम्हाला या नव्या नियमांबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.